प्रवाशांना दर्जेदार सुविधा देण्याबरोबरच कर्मचाऱ्यांना देखील आर्थिकदृष्ट्या सक्षम करणाऱ्या एसटीला देशातील क्रमांक 1ची परिवहन संस्था निर्माण करणं हेच ध्येय असेल, असं प्रतिपादन परिवहन मंत्री आणि एसटी महामंडळाचे अध्यक्ष PratapSarnaik यांनी केलं आहे. ते एसटीच्या 77व्या वर्धापन दिनानिमित्त यशवंत नाट्यमंदिर इथे आयोजित केलेल्या नाविन्यपूर्ण योजनांचा शुभारंभ आणि गौरव पुरस्कार सोहळ्यानिमित्त बोलत होते. यावेळेला एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय डॉक्टर माधव कुसेकर, एसटीचे सर्व वरिष्ठ अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. यावेळेला बोलताना मंत्री सरनाईक म्हणाले की गेली 77 वर्ष ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता चांद्यापासून ते बांद्यापर्यंत आणि गावखेड्यापासून आदिवासी पाड्यापर्यंत समाजातील सर्व घटकांना सातत्यानं प्रवासी सेवा देण्याचं काम एसटीनं अविरतपणे केलेलं आहे. भविष्यात एसटी आपल्या शतकोत्तर महोत्सव निश्चितच पूर्ण करेल, कारण महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचा आशीर्वाद आणि पाठबळ एसटीला मिळालेलं आहे. 75 वर्षापेक्षा जास्त काळ टिकून राहिलेल्या खूप कमी संख्या देशात अस्तित्वात आहेत. अर्थात एसटी महामंडळ त्यापैकी एक आहे. आज 77 वर्षानंतर देखील महाराष्ट्राच्या सामाजिक जीवनातील एसटीचं महत्त्व यत्किंचितही कमी झालेलं नाही. त्यामुळे लोकाश्रय लाभलेली आपली एसटी भविष्यात अशीच मार्गक्रमण करत राहील असा मला विश्वास वाटतो. भविष्यात दळणवळण क्षेत्रात होणारे संभाव्य बदल लक्षात घेता प्रवाशांना अधिक सुरक्षित आणि स्वच्छ अशी स्मार्ट एसटी उपलब्ध करून देण्याचा आपला मानस आहे, असं प्रतिपादन मंत्री सरनाईक यांनी यावेळेला केलं. यावेळेला बस फॉर अस या एसटी प्रेमी संस्थेनं तयार केलेल्या गेल्या 77 वर्षातील एसटीचा प्रवास चित्रमयरित्या दाखवण्यात आला. एसटीचा वाहननामा हे कॉफी टेबल पुस्तक मान्यवरांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आलं. यावेळेला एसटीतील सर्वोत्कृष्ट अधिकाऱ्यांचा अध्यक्ष सुवर्णपदक देऊन गौरव करण्यात आला. त्यामध्ये धुळे नंदुरबार विभागाचे विभाग नियंत्रक विजय गीते, साक्री आगाराचे आगार व्यवस्थापक सुनील महाले, धुळे नंदुरबार विभागाचे यंत्र अभियंता पंकज महाजन, जालना विभागाचे यंत्र अभियंता सुरेंद्र तांदळे आणि सिंधुदुर्ग विभागाचे स्थापत्य अभियंता अक्षय केंकरे यांचा मंत्री सरनाईक यांच्या हस्ते सुवर्णपदक आणि प्रशस्तीपत्रक देऊन गौरव करण्यात आला.